आज मी बनवणार आहे ताज्या मेथीची mathari. ही mathari आपण मुलांना दुपारच्या वेळेला चहासोबत खायला देऊ शकतो किंवा मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. तर अशीच अगदी चटपटीत आणि खुसखुशीत अशी mathari आज आपण बनवणार आहोत. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. तर इथे मी एक वाटी भरून एवढी मेथीची पानं घेतलेली आहेत. चांगली स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून याला चांगलं सुकवून घेतलेलं आहे. तर ही पानं यापासून आपण आज मेथीची mathari बनवणार आहोत. जर हे पानं अवेलेबल नसतील तर तुम्ही जी methi असते कसुरी methi तिनेसुद्धा बनवू शकता. तर इथे mathari बनवण्यासाठी मी दोन वाटी भरून एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी भरून एवढा यामध्ये रवा टाकलेला आहे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स झालं की यामध्ये ओवा घालायचा. ओवा घालत असताना तो असाच न घालता थोडासा हातावर चोळून घालायचा, म्हणजे अतिशय छान असा फ्लेवर येतो. एक चमचा भरून जिरे, त्याचबरोबर अर्धा चमचा भरून मिरेपूडसुद्धा इथे मी घातलेली आहे. आणि दोन वाटी पीठ आहे त्यासाठी दोन वाटी भरून तीळ, एक चमचा भरून हळद आणि एक चमचा भरून एवढं लाल तिखट घातलेलं आहे. आता मोहनासाठी आपण इथे तेलसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग मेथीची पानं घालायची. मेथीची पानं घालत असताना ती अगदी बारीक कापून घालायची, म्हणजे चपाती बनवत असताना ती वर येत नाहीत. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हातावर एकदा या पिठाला वळून बघायचं, तेव्हा आपल्याला कळतं की आपला जो डो आहे तो परफेक्टली बनत आहे किंवा नाही. तर मी ते हातावर घेऊन बघितलेलं आहे, तर मोहन अगदी परफेक्ट इथे आपण घातलेला आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचा आता डो रेडी करून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हा डो रेडी करायचा आहे. तर हा डो मी रेडी करून घेतलेला आहे आणि याला आपल्याला अगदी पाच ते दहा मिनटापर्यंत रेस्ट देऊन घ्यायचा, म्हणजे mathari जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती चांगली खुसखुशीत होते आणि सॉफ्टसुद्धा होते. तर इथे चांगल्या प्रकारे डो जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. याला आपण दहा मिनटापर्यंत रेस्ट देऊया. तर मी इथे यावर झाकण ठेवून याला दहा मिनटापर्यंत असंच ठेवणार आहे आणि दहा मिनटानंतर आपण याची mathari बनवायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता दहा मिनटे झालेली आहेत आणि मस्त असा सॉफ्ट आपला डो जो आहे तो रेडी झालेला आहे. तर याला पुन्हा एकदा हाताने असं चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं ना, वरती एखाद्या वेळेस आपला जो डो असतो तो थोडासा हार्ड बनतो, तर मग तो हार्डपणा त्यावरचा निघून जाईल. तर इथे आता याला आपण छोट्या छोट्या पोर्शनमध्ये डिव्हायडेड करून घ्यायचं आणि मग mathariसाठी आपण याला लाटून घ्यायचं आहे.
तर मला इथे मोठी चपाती लाटायची आहे, त्यामुळे मी इथे मोठं पोर्शनच इथे घेतलेलं आहे. तर इथे ठेवून आपल्याला असं लाटून घ्यायचं. याला लाटताना अजिबात आपल्याला कोरडं पीठ लावायची गरज पडणार नाही, कारण आपण डो बनवत असताना जे मोहन घातलेलं असतं त्यामुळे डो हा अगदी सॉफ्ट आणि अगदी छान असा मऊसूद झालेला असतो. त्यामुळे आपल्याला लाटताना इथे अजिबात पिठाची गरज पडत नाही. तर अशी मोठ्या आकाराची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आणि एक काटा घेऊन आपण याला असं चांगल्या प्रकारे याला होल्स पाडून घ्यायचे. होल पाडल्याने काय होतं की आपली जी mathari आहे ना तिची ती फुगत नाही आणि अतिशय छान अशी रेडी होते. बऱ्याच वेळा काय होतं की ती जर फुगली तर ती तेल पिण्याची शक्यता असते, त्यामुळे असे होल्स पाडून घेतले की ते तेलसुद्धा पित नाही. तर असे कटरच्या मदतीने याला गोल गोल आकारामध्ये कापून घ्यायचं आणि कटर नसेल तर एखादी घरातली कोणतीही छोटी वाटी घेऊन त्याने आपल्याला ही mathari बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एका चपातीमध्ये आपल्या चांगल्या आठ ते दहा पुऱ्या रेडी झालेल्या आहेत आणि जो मधला एक्स्ट्रा पार्ट असतो तो असा अलगद हाताने काढून घ्यायचा. कापताना अगदी प्रेशरनं कापायचं म्हणजे हा भाग अलगद असा मोकळा होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी खूपच अशी जाडसरही नाही आणि खूप अशी पातळ नाही, मीडियम आकाराची आपल्याला ही mathari बनवायची आहे. ही mathari तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. गरजेचं नाही की राऊंडमध्येच कट करून घ्यायची. तर मुलांना आवडणाऱ्या अगदी बटरफ्लाईज किंवा स्टार्स, त्याचबरोबर फ्लावर्स अशा डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी तेल गरम करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये ही mathari तळून घ्यायची आहे. तर mathari तळत असताना गॅस अगदीच फुल गॅसवर तळायची नाही, कारण गव्हाचं पीठ हे लवकर फ्राय होत असतं आणि मग मठरीचा रंग अतिशय डार्क होईल. तर अगदी मीडियम फ्लेमवरच ही जी mathari आहे ती आपल्याला तळून घ्यायची आहे. आता इथे mathari ही तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असा रंग यावर आलेला आहे. अगदी खूपच काळपट अशी करायची नाही, सोनेरी रंगाचं होईपर्यंत आपल्याला हिला तळून घ्यायचं आहे. mathari मी तळून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आता सेकंड बॅचसुद्धा मी तळायला ठेवलेली आहे. तर अशी ही खुसखुशीत आणि खाण्यासाठी अप्रतिम लागणारी अशी mathari नक्की ट्राय करा. त्याचबरोबर जर तुम्हाला माझी recipe आवडत असेल तर लाईक बटनवर नक्की क्लिक करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.